बातमी आहे sangali loksabha मतदारसंघातून. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालेला तिढा कायम आहे. सांगलीसाठी काँग्रेस आग्रही असताना इथून ठाकरे यांच्या शिवसेनेनं उमेदवार जाहीर केला. दोन वेळा महाराष्ट्र केसरी पुरस्कार पटकावणारे chandrahar patil यांना या मतदारसंघातून ठाकरेंनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे काँग्रेसचे vishal patil नाराज आहेत. त्यामुळे vishal patil यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावर संजय राऊत यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते म्हणाले, vishal patil समजूतदार आहेत. ते वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबाचे सदस्य आहेत. जेव्हा जेव्हा देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा सांगलीतल्या वसंतदादा पाटील यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी देशाच्या शत्रूंशी युद्ध केलं. विशाल पाटलांचा DNAही तोच आहे. त्यांच्याशी माझा उत्तम संवाद आहे. त्यामुळे सांगलीत एकास एक लढत होईल. त्याची काळजी तुम्ही करू नका, त्याची चिंता आम्ही करू. यावरून असे दिसून येते की सांगलीच्या उमेदवारीचा प्रश्न सुटेल असा विश्वास संजय राऊतांना आहे. परंतु हा तिढा कसा सुटेल हे येणारे दिवसच सांगतील. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.